चिकन मटण रश्श्यासोबत जर तुम्ही नान रोटी अशा कोणता जर विचार करत असाल खाण्याचा, तर एकदा हा गव्हाच्या पिठाचा मस्त laccha paratha करून बघा. खूप सारे पदर्स पडतात, लेयर्स येतात त्याला. काय करायचं, कणिक व्यवस्थित मळून घ्यायची, छान मोठी पोळी लाटून घ्यायची, जशी चपाती लाटतो. भरपूर असं ते या चपातीवर तुम्ही तूपही लावू शकता. मग छान तूप लावल्यानंतर थोडंसं पीठ वरून घालायचं आहे आणि एकावर एक अशी घडी ठेवून सगळी पोळी अशी गोल घडी ठेवत पूर्ण करून घ्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूने गोल करत जसं मी तुम्हाला दाखवते तसं करून घ्या. हे बघा, अशा प्रकारे गोल करून घ्यायचं, छान असा गोळा एक तयार करून घ्यायचा. आता पराठा लाटून घ्यायचा, मस्त तव्यावर शेकून घ्यायचा. असे 5 तयार करून घेतले. जाडसर लाटून घ्यायचा, खूप पातळ करायचा नाही, नाहीतर त्याचे सगळे लेयर्स निघून जातील. आणि थोडंसं तेल घालत जसं आपण चपाती शेकतो तसंच शेकायचं आहे, पण थोडंसं जास्तीचा वेळ मंद गॅसवर तेल घालत किंवा तूप घालत शेकून घ्यायचा. मस्त असा लच्छेदार पराठा तयार होतो, खूप सारे लेयर्स येतात. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.